भटक्या विमुक्त समाजासाठीच्या सेटलमेंट परिसरातील घरकुल प्रकल्पाचे भूमिपूजन एकवीस ऑगस्ट रोजी करण्यात येणार असल्याची घोषणा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्याबद्दल आणि विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण जाहीर केल्याबद्दल आई प्रतिष्ठान आणि माणुसकी प्रतिष्ठान यांच्यातर्फे शनिवारी सेटलमेंट येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी व्यासपीठावर माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख, आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे, माणुसकी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष भारत जाधव, आई प्रतिष्ठानचे संचालक वसंत जाधव, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, डॉक्टर अश्विन वळसंगकर, डॉक्टर सोनाली वळसंगकर आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की, भटक्या विमुक्त समाजाला त्यांच्या हक्काची जागा मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एकवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या घरकुल प्रकल्पाच्या भूमिपूजनाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निमंत्रित करण्यात येणार आहे. सेटलमेंट आणि परिसरातील भटक्या विमुक्त समाजाच्या नागरिकांचे उतारे मिळणे, त्यांना त्यांच्या हक्काची घरकुले मिळणे यासाठी सरकार प्रयत्न करीत आहे. महाराष्ट्र सरकार महिलांच्या उत्कर्षासाठी प्रयत्नशील आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून दरमहा दीड हजार रुपये, मुलींचे मोफत उच्च शिक्षण, महिलांना वर्षातून तीन मोफत गॅस सिलेंडर, पिंक रिक्षा अशा अनेक योजना सरकार राबवत आहे. तसेच आगामी काळात ही योजना राबविण्यात येणार आहेत. याप्रसंगी उद्योगपती दत्ता सुरवसे, राज्याचे माजी अव्वर सचिव लालासाहेब जाधव, उद्योगपती प्रमोद साठे, उद्योगपती काशीनाथ जाधव, मागास समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, समाजसेविका अरुणा वर्मा, प्रादेशिक परिवहन अधिकारी डॉक्टर दुर्गप्पा पवार, पुणे येथील महिला आणि बालकल्याण आयुक्त संजय माने, पत्रकार रामू गायकवाड, नायब तहसीलदार विठ्ठल जाधव, आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्स खेळाडू वंदना गायकवाड, शिक्षक राहुल जाधव, शिक्षक अंकुश जाधव यांना त्यांच्या क्षेत्रातील पुरस्काराने गौरविण्यात आले. तसेच मंत्रालयातील सहाय्यक कक्ष अधिकारी अबोली गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक आरती जाधव, I S परीक्षा उत्तीर्ण झालेल्या स्वाती राठोड यांना I S परीक्षा उत्तीर्ण झालेल्या स्वाती राठोड यांना त्याचबरोबर डॉक्टर सुजाता जाधव, छत्रपती संभाजीनगर, प्राध्यापक शारदा जाधव, पुणे, शिक्षिका प्रभा जाधव, पुणे, समाजसेविका शैलजा जाधव, सांगली, समाजसेविका संगीता माने, सासवड, शिक्षिका निर्मला जाधव, परभणी, समाजसेविका माया कुंची कोरवी, मुंबई, समाजसेविका सुलोचना माने, सांगली यांना सन्मानपत्राने गौरविण्यात आले.
आपले चंद्रकांत दादांनी ही व्यासपीठ तयार केलेले आहे, त्यामुळे त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि एकच जाता जाता बोलतो, दादांना जास्त काय आता बोललं का हे नाही आहे की येणाऱ्या ऑगस्ट एकतीस ऑगस्टला दादा, येणाऱ्या एकतीस ऑगस्टला आम्ही तुम्ही आज आमच्या इथं एकतीस ऑगस्टला उतारा डिक्लेअर करा आज, आणि आम्ही एक लाखाचा मेळावा आम्ही त्या जागेवर घेतो. घर पाहिजे का नको? घर पाहिजे का नको? मग आपण त्यांच्या बाजून राहायचे का नको? पाठिंबा देणार का नाही? बीजेपीला पाठिंबा द्यायचा का नाही? आता तुम्ही जर म्हणत असाल तर एक लाख लोक महाराष्ट्रातून तुमच्या पक्षामध्ये आम्ही आणू. पंधरा वर्ष आपण काम करतो आणि तुम्ही मला प्रत्येक कार्यक्रमाला सर्व इथं जमलेले माझे बंधू बंधूवर भगिनीने दरवेळेस भरभरून मला मदत करता, त्याबद्दल मी सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो. दादा, हा भाग सेटलमेंटचा जो भाग आहे हे टोटली दीडशे एकरचं जमीन आहे. यामध्ये एक ते सहा नंबर कॉलनी, एक ते सहा नंबर कॉलनीमध्ये जवळपास नव्वद ते पंच्याण्णव एरिया त्या एक ते सहा नंबर कॉलनीमध्ये येतात. आजपर्यंत बाकीचे काही लोक, काही आमदार आमदार असतील, आता झाले नगरसेवक असतील किंवा खासदार असतील आणि मुख्यमंत्री होऊन गेले, व बाकीचे काही सर्व मंडळी आमच्याकडे भरभरून मतं घेतले, पण आम्हाला कोणीही इथं मदत केलेली नाही आहे. आम्ही फक्त एवढंच आम्ही तुमच्यापाशी विनंती करतो की हे जी जागा आहे, हे जे एक ते सहा नंबर कॉलनीला आम्हाला उतार उतारे मिळालाच पाहिजे, ही एक पहिल्यांदा आमची मागणी आहे. बरोबर आहे का? टाळ्याच्या गजरात आवाज द्या. पहिली मागणी आमची ही आहे. आणि आम्ही आमच्या लोकांमध्ये काही गैरसमज निर्माण काही लोक समाजकंटक करत असताल तर त्यांना माझी विनंती आहे, एक ते सहा नंबर कॉलनीला कुठलंही धक्का बसणार नाही, कोणीही अतिक्रमण पाडणार नाही. राहिलेली जी जमीन आहे, राहिलेल्या जमिनीमध्ये जे कलेक्टरने आपल्याला काही जागा आपल्याला मोजणी सांगितले की बाबा एवढी जागा आपल्याला इथे शिल्लक आहे, त्या शिल्लकवरच आपल्याला त्या आपल्याला घरकुल योजना करणार आहे. ते आपल्या अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. चंद्रकांत दादानी ती फाईलवर सही करून घेतलेली आहे, त्यामुळे सर्वांनी त्यांच्या टाळ्याच्या गजरात स्वागत झाला पाहिजे. मी दादा मी तुम्हाला एका वचन देतो, मी एक वचन देतो दादा, आज इथं जे जमलेले माझे सर्व बांधव आहेत, महिला आहेत, भगिनी आहेत, मी आजपर्यंत पूर्णपणे मी काँग्रेसचं काम करत होतो, पण जेव्हा तुम्ही मला आज बोलून घेतला की बाबा गेल्या दोन तीन महिन्याखाली डांगरे साहेब असतील, मोहन जाधव साहेब असतील, सावकार.
आणि हे सर्वजण तुम्ही मला बोलून घेतला.
आपल्याला पिंक म्हणजे गुलाबी रंगाची रिक्षा जी केवळ महिलांना मिळेल आणि सगळ्यात म्हणजे वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री अशा अनेक योजना सरकारने आणलेल्या आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण जे सरकारचं अभिनंदन केलं आहे ते माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार यांच्यापर्यंत या आपल्या भावना पोहोचवतो. आपला सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे तो ही जागा आपली आहे आणि त्या जागेवर आपली घरं होणं, जवळजवळ त्याची पूर्तता होत चाललेली आहे. आता मिळायला पाहिजे, आपल्याला घरं व्हायला पाहिजे. काही जणांची घरं झाली आहेत परंतु त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, तो प्रश्न सुद्धा मार्गी लागला पाहिजे. आणि म्हणून पाऊस येतो आहे हे लक्षात घेऊन, त्याच्यानंतर तुम्हा सगळ्यांचं जेवण या ठिकाणी आहे हे लक्षात घेऊन मला पंढरपूरला जायचं आहे, कारण सतरा तारखेला आपल्याला माहिती आहे की सगळ्या महाराष्ट्रातून वारकरी तिथे पोहोचतात, त्यांची व्यवस्था नीट मार्गी लागली की नाही बघायला मला पालकमंत्री जायचं आहे. आणि त्यामुळे मी आता हा कार्यक्रम इथे संपला असं घोषित करतो.